राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आज अकोले तहसील कार्यालयावर बोटा गावातून आणि परिसरातून अनेक शेतकऱ्यांचा गेली पासष्ट किलोमीटर चार दिवसापासून पायी दिंडी काढत आज हा मोर्चा अकोले तहसीलवर येऊन धडकलेला आहे. मित्रहो, बोटा आणि पठार भाग अत्यंत पाण्यापासून वंचित असलेला भाग आहेत, रस्त्यांपासून वंचित असलेला भाग आहेत आणि म्हणून ह्या विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून अनेक युवक कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये सहभागी घेऊन ही चळवळ या ठिकाणी उभी आहे केलेली. सर्वात प्रथम या चळवळीला मी अकोला तालुक्याचा शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचा तालुका प्रमुख म्हणून सर्वप्रथम या चळवळीला, या लढ्याला पाठिंबा देतो. आणि हे काही त्यांच्या जे काही मागण्या आहे, अकोला तालुक्यातील जो बोटा राजूर क्रमांक तेवीस या रस्त्याचे दुपदरीकरण झाले पाहिजे, अत्यंत रास्त आणि योग्य अशी मागणी आहे. कारण जर रस्त्याचं दुपदरीकरण झालं तर दळणवळणाचे अनेक प्रश्न संगमनेर असेल, अकोला तालुक्यामध्ये येण्यासाठी शेतकरी असतील, व्यापारी असतील, सर्वसामान्य विद्यार्थी असतील यांच्यासाठी होणार आहेत. त्यानंतर पुणे ते नाशिक हा जो काही रेल्वे हायस्पीड रेल्वे या ठिकाणी मंजूर झालेली आहे आणि तो रेल्वे या ठिकाणी ते का आता सध्या काम सुरू होणार आहेत. मित्रो, ज्यावेळेस एखाद्या तालुक्यातून एखाद्या गावातून रेल्वे जाते, रेल्वे गेल्यामुळे गेल्यानंतर त्या रेल्वेचा अनेक अर्थाने फायदा त्या गावातील त्या विभागातील शेतकऱ्यांना या ठिकाणी होत असतो. त्यामध्ये मग दळणवळण वाढलं जातं. शेतकऱ्यांचा जो काही शेतीमाल आहे त्यांना वाटलं नाशिक पुण्याला, पुण्यावरून मुंबईला जर पाठवायचं आहे, नाशिकवरून मुंबईला पाठवायचं आहे तर निश्चितपणे त्या रेल्वेचा सर्वसामान्य शेतकऱ्यांना असतील, प्रवाशांना फायदा होणार आहे. आणि म्हणून पहिल्या ज्या सर्वेमध्ये देवठाणला रेल्वेचं स्टेशन होतं, परंतु हा नंतरचा हा सर्वे झाल्यानंतर हा पूर्ण मार्ग बदलून आता तो मार्ग शाकूर त्यामधून समनापूरच्या वडगाव पानच्या त्या दिशेनं तसा हा वळवण्यात आलेला आहे. आणि म्हणून दुसरी मागणी या बोटा आणि या ग्रामस्थांची, ह्या चळवळीची, का ते स्टेशन जर बोटा या ठिकाणी झालं तर बोटा हे अकोला तालुक्यातील विधानसभा मतदारसंघामध्ये येतं. बोटा हे आमच्या तालुक्याचं, अकोला तालुक्याचं अगदी जवळ गाव आहेत आणि बोट्याला जर हे रेल्वे स्टेशन झालं तर निश्चितपणे त्याचा संगमनेर आणि अकोला दोन्ही तालुक्याला फायदा होईल आणि म्हणून ही सुद्धा मागणी त्यांची योग्य आहे. अशा अनेक चिलेवाडीच्या धरणाची सुद्धा त्या ठिकाणी आपण जर बघितलं उन्हाळ्यामध्ये प्यायला पाणी मिळत नाही, शेतीचा विषय सोडून द्या. आणि म्हणून चिलेवाडी धरणामधून जर आपण त्या पाणी जर ते आणलं तिथं आणि त्या ठिकाणी जलसिंचन जे काही पळसुंदे पळसुंदे आणि ते दोन येसरटावचे जे काही तलाव आहे ते तलाव भरून जे पाणी पुणे जिल्ह्यामध्ये जाते तेच पाणी जर आपल्या या चेलेवाडीच्या धरणात आणलं तर निश्चितपणे बेलापूरपासून ब्राह्मणवाडा, बेलापूर, बोटा त्या सर्व कुरकुटवाडी त्या गावांना त्याचा शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. आणि म्हणून ते पाणी जर या ठिकाणी वळवण्यात आलं तर निश्चितपणे आमचा हा बोटा परिसरातील शेतकरी त्याची जमीन पाण्या खा प ओलीच्या खाली येईल आणि तो सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हा सुद्धा पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर आणि मोठा असून या लढ्याला आम्ही अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं पाठिंबा देतो. आणि इथून पुढे ज्या ज्यावेळेस हे आंदोलन सर्व ही चळवळ हे कार्यकर्ते उभे करतील निश्चितपणे अकोला तालुक्यातील सर्व शिवसैनिक आम्ही तुमच्या पाठीमागं तन मन धनाने या आंदोलनामध्ये उतरू. वेळ प्रसंगी जेल भरो आंदोलन करायची पाळी आली, जेलमध्ये जायची पाळी आली तरी आमचा हा माननीय उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक मागं पुढं पाहणार नाही, एवढंच वचन या ठिकाणी देतो. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जुन्नर तालुक्यामध्ये जे काही उत्तूरचा जो घाट आहे त्या ठिकाणी बिबट सफा सफारी या ठिकाणी होणार आहेत, परंतु अकोला तालुक्याला त्याला कुठलाही फायदा होत नाही. ते जर गेट ब्राह्मणवाड्याच्या दिशेनं जर घे ठेवलं तर त्याचा फायदा, ह्या बिबट सफारीचा फायदा सर्वसामान्य अकोला तालुक्यातील सर्वसामान्य लोकांना पर्यटनाच्या निमित्ताने तोचाही फायदा होईल. म्हणून त्या प्रश्नाकडं या ठिकाणी आम्ही गांभीर्याने लक्ष देऊ आणि त्याच्या विरोधामध्ये वेळोवेळी जर आंदोलन करायची पाळी आली तर निश्चित आम्ही करू, हा शब्द या निमित्ताने मी देतो.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.